आता ही जी कारवड आहे माझ्याकडं, ही 2.5 वर्षाची झालेली आहे. तर आता हा जो विणीचा काळ आहे, म्हणजे माझावर येण्याचा काळ आहे, तर याला आपण भुरं पाणी म्हणतात. म्हणजे पहिल्या पावसाचे जे पाणी येतं त्या पाण्यामध्ये अशा प्रकारच्या नवीन कारवडी ज्या आहेत का त्या माझावर येतात. नवीन बकऱ्याच्या पाडी असतील तर त्या माझावर येतात. आणि अगदी कीटकापासून तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या जून आणि जुलै ह्या 2 महिन्यामध्ये ह्या सगळ्यांचा हा विणीचा काळ असतो. त्यामुळं ह्या काळामध्ये ह्या पद्धतीचं जे फर्टिलायझेशन होतं, प्राण्या भरल्या जातात, गाई, म्हशी, बकऱ्या, या सगळ्यांचा हा जो काळ आहे हा अतिशय उत्तम काळ असतो. आणि सरा खाताना आता नेमकं काय होतं की हे जे वेगवेगळ्या प्रकारचं गवत आहे, ह्या गवताना ह्या गायींना आपण ज्याला म्हणतो संडास लागते म्हणण्यापेक्षा शेण खूप पातळ होतं.